Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बदलापूरमधील चिमुरडीवर झालेला अत्याचार आणि पश्चिम बंगालमधील महिला डॉक्टर बरोबर अत्याचार करून केलेली हत्या या प्रकरणाच्या निषेधार्थ आज नारायणगाव ST bus stand या ठिकाणी सकल हिंदू समाज आणि जुन्नर तालुका आणि नारायणगाव वारुळवाडीतील ग्रामस्थांनी अशा या लैंगिक शोषणाविरुद्ध निषेध मोर्चा काढला आहे. यावेळी नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे, माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट, संतोष वाजगे, आरिफभाई आतार, विकास तोडकरी, बाळा भावळ आदी ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच जुन्नर शहरामध्ये ग्रामदैवत गणपती मंदिर रविवार पेठ ते नगरपालिकापर्यंत माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील दादा शेरकर, माजी उपनगराध्यक्षा अलकाताई फुलपगार तसंच विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्ती, बंधू भगिनी उपस्थित होते. यावेळी जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अवचट साहेब यांना तालुक्याच्या वतीने गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे असे निवेदन देण्यात आले. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.